जय गजानन, नमस्कार. सोनापूर्णामध्ये तुमचे स्वागत आहे आणि मिशन 50. मिशन 50 म्हणजे काय, तर खरं आपल्याला रोज एखादी गोष्ट करायला रोज मोटिवेशनची गरज नाही, एक सिस्टम पाहिजे आणि ती सिस्टम आपल्याला मिशन 50 देतं. तर आपल्याला मिशन 50 थोडासा पॉज मिळालेला होता, कारण आत्ताशा मी एका सर्टिफिकेशनवर अभ्यास करत होते ज्याचं नाव आहे वर्क साईट वेलनेस स्पेशलिस्ट. तर ते सर्टिफिकेशन माझं झालं आहे आणि आता मी वेगवेगळ्या ऑर्गनायझेशन्स आणि कंपनीज तिथे जाऊन त्यांच्या एम्प्लॉईजला वेलनेस साठी मदत करू शकते आणि त्याच्यावरती माझं काम चालू होतं, म्हणून मी हे व्हिडिओज करू शकले नाही, त्याबद्दल मला क्षमा करा. पण आता आपण परत ही व्हिडिओ सिरीज रिझ्यूम करतो आहे. फक्त आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की आत्तापर्यंत सगळे जे झालेले आहेत ते 12 जे हॅबिट्स आहेत आपले, ज्या 12 सवयी आपल्याला लावून घ्यायच्या आहे मिशन 50च्या, त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत, तो रिकॅप करतो आहोत. तर पहिली जी आपली सवय होती ती होती की सकाळी उठल्या उठल्या आपण थोडंसं कोमट पाणी प्यायचं आहे. तर काही जण तुमच्यातले ते रीच आउट झाले आणि ते म्हणाले की कोमट तर शक्य नाही, पण सकाळी बेडसाईडला आपण एखादी बॉटल किंवा एखादा तांब्या ठेवलेला असतो त्यातलं पाणी पिलेलं चालेल का? तर चालेल, नक्की चालेल. तर तुम्ही रूम टेम्परेचरचं प्यायलात तरी चालेल, पण जर कोमट पाणी असेल तर त्याचे फायदे अनेक आहेत. तर प्रयत्न करा की हे पाणी सकाळी उठल्या उठल्या मात्र एक ग्लास पाणी अवश्य प्यायचं आहे. ओके. नाव दुसरी जी सवय जी आपण म्हणालो होतो ती होती की ते पाणी पिताना एक प्रकारचं इंटेन्शन किंवा काहीतरी एक चांगली एनर्जी टाकायची, म्हणजे गटगट नाही प्यायचं, म्हणजे शांत बसायचं आणि आपण समजा ते पाणी घेऊन इमॅजिन करायचं की अरे आजचा दिवस खूप प्रोडक्टिव्ह असेल किंवा आज मी शांततेत म्हणजे खूप काही क्लेश न करता किंवा खूप तणतण न करता चांगला घालवेन किंवा आजचा दिवस खूप एनर्जेटिक असेल. सो असं काहीतरी आपण एक इंटेन्शन टाकून जर आपण दिवस सुरू केला, स्पेशली त्या पाण्याबरोबर, आणि मग ते पाणी आपण दिवसभर जी बॉटल कॅरी करणार आहे त्यात मिक्स करायचं आणि जेव्हा जेव्हा पाणी सिप करू, जेव्हा जेव्हा आपण घोट घेऊ पाण्याचा, तेव्हा तेव्हा इमॅजिन करायचं की अरे मी तो विचार ठेवला आहे की आज एनर्जेटिक आहे, आज प्रोडक्टिव्ह आहे. त्यामुळे काय होतं ना, माणूस आपोआपच त्या माइंडसेटमध्ये जातो instead of getting stressed or tensed. Okay, so ही आपली दुसरी हॅबिट आपण लावून घेणार आहोत की सकाळ पाणी पिणार आहोत, त्याच्यामध्ये आपण एक इंटेन्शन ठेवायचं आहे. नाव तिसरी जी सवय आपली होती, आपण म्हटलो होतो की नो पॅकेज फूड, म्हणजे कुठल्याच प्रकारचे चिप्स नाही, बिस्किटं नाही, कुठल्या प्रकारचे फरसाण नाही, काही काही आपण आणायचं नाहीये. आठवड्यातनं 3 दिवस ते अजिबात खायचं नाही आहे आणि त्याचे अनेक फायदे आहेत आणि तुम्हाला स्वतःला जाणवलं असेल जर तुम्ही सुरू केलं असेल आणि नसेल केलं तर प्लीज आत्तापासून सुरू करा. तर ही आपली होती तिसरी हॅबिट. नाव चौथी आहे की रोज आवर्जून एक फळ खावं. तर आता एक फळ जे म्हणलंय ते आपण हे पॅकेज फूड ज्यावेळी खाणार होतो, म्हणजे जे काही स्नॅक तुम्ही खाणार होते त्याच्याऐवजी आपण जर ते एखाद्या फळाने रिप्लेस केलं तर त्याचा जास्त आपल्याला फायदे होतील. कारण फळाचे ऑफकोर्स आपल्याला माहितीच आहे, जर तुम्ही बेरीज खाऊ शकतात किंवा जो सीझनल आहे, मध्ये आंबा होता, आता वेगवेगळे जी फळं आलेली आहेत ती खाऊ शकता. कायम मला वाटतं पूर्ण वर्षभर जर तुम्हाला मिळणारी काही फळं असेल तर ती पण तुम्ही इन्क्लूड करू शकतात. पण मग चौथी जी हॅबिट आहे की दिवसभरात एक तरी फळ खायचं आहे आणि पॅकेज फूडच्या ऐवजी खायचं आहे. नाव पाचवी जी ती हॅबिट आहे त्याच्याबद्दल मी म्हटलं होतं की ही जी सवय ही खूप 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 महत्त्वाची आहे. का बरं? कारण ह्या सवयीमध्ये आपण सूर्यनमस्कारचं बोललो होतो की सूर्यनमस्कार हे किती गरजेचे आहे आणि ते केलेच पाहिजे. कारण मला स्वतःचा माझा अनुभव आहे आणि मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छिते की सूर्यनमस्कारने एक प्रकारची वेगळीच ऊर्जा मिळते. म्हणजे सकाळी तुम्ही 2, 4, 6 अगदी बेसिक पण घातले ना, मला असं वाटतं ती सूर्यदेवता एक तर तेच मी ते व्हिडिओमध्ये पण म्हणले, देणारी देवता आहे आणि तुम्ही जर ते करत राहिलात तर आपोआपच एक वेगळीच एनर्जी दिवसभर राहते आणि तुम्ही ते करून बघा. सो सूर्यनमस्कार आहे घालायचे आहेत, कमीत कमी ॲटलिस्ट 4 तरी सुरू करू आणि मग हळूहळू वाढवायचे. सहावी जी सवय आहे की आठवड्यातनं 3 वेळा मिठाच्या पाण्याने आंघोळ करायची. म्हणजे इदर तुम्ही अंगाला पूर्ण मीठ लावून घेऊ शकता आणि मग लगेच एक काही सेकंद ठेवून धुवून टाकायचं किंवा पाण्यामध्ये मीठ घालायचं आणि त्यांनी आंघोळ करायची. त्याचे पण अनेक फायदे आहेत. स्पेशली तुम्हाला नक्की लायटर आणि बरं वाटेल. तुम्ही ट्राय करून बघा. अगेन सगळ्यांच्या जवळ समुद्र नसतो, त्यामुळे समुद्रात डुबकी मारून येणं शक्य होणार नाही, पण घरी तुम्ही नक्कीच हे करून बघू शकता. तर ही आहे आपली सहावी सवय. नाव सातवी जी आहे ती आहे की आठवड्यातनं 3 वेळा पालेभाज्या खायच्या आहेत. ऑफकोर्स पालेभाज्यांचे खूप गुणधर्म चांगले असतात, ते खूप शरीराला गरजेचे आहेत, पण ते मागे पडतात आणि खरंच लोकांना खरं ते आवडत नाहीत. पण तुम्ही प्रयत्न करा की आठवड्यातनं 3 वेळेस स्वतःचे टेस्ट बड्सची जराशी काळजी न करता शरीराची, आपल्या न्यूट्रिशनची काळजी करून आठवड्यातनं 3 वेळा तरी पालेभाजी खायची आहे. आठवी जी सवय आहे की कुणी आपल्याला काही रॉंग डुईंग केलं असेल, काही आपल्या बाबतीत चूक झाली असेल तर त्यांनी क्षमा न मागता त्यांना माफ करून टाकणे. ही खरं खूप गरजेची आणि खूप चांगली सवय आहे जी स्वतःसाठी अतिशय उत्तम आहे. म्हणजे आपल्या स्वतःच्या मानसिक, शारीरिक आरोग्यासाठी खूप आणि इव्हन रिलेशन्सच्या दृष्टीने खूप महत्त्वाची आणि चांगली आहे. तर ह्याचे मी अनेक गोष्टी ह्यावर बोलले आहेत, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. पण ही सवय खरंच खूप महत्त्वाची आहे की कुणी आपल्याकडे माफी न मागता त्याला मनातल्या मनात माफ करून देणे आणि रिलेशन चांगलं ठेवायचा प्रयत्न करणे. नववी जी सवय आहे की जेवणानंतर ॲटलिस्ट 10 मिनिटं चालणे. अगेन हे सगळ्यांना शक्य होईलच असं नसतं आणि काही वेळा लोक थोडे कंटाळा करतात. पण मी जो अनुभव घेतलाय की मी एक 5 मिनिटाचं कुठलं तरी गाणं लावते आणि थोडंसं हालत हालत घरातलं काम करून घेते किंवा थोडं जर मध्ये जर डान्स करायला मिळालं तर करून घेते. पण गाणं लावल्याने एक वेगळी एनर्जी राहते आणि मग थोडं हालायला पण प्रोत्साहन राहतं. सो तुम्ही ते करून बघा. जर तुम्हाला किचन आवरायचं असेल जेवल्यानंतर आणि कंटाळा आला असेल तर गाणं लावून द्या. तर कुठलं पण गाणं लावून जर तुम्ही काम केलं तर त्याचा एक वेगळाच आनंद असतो आणि आपोआपच हालणं होतं. सो बेसिकली जरी चालायला जाणं जमत नसेल, प्रिफरेबली चालायला जावं कमीत कमी 10 मिनिट, पण नसेल तर कमीत कमी तुम्ही घरातल्या घरामध्ये काहीतरी गाणं लावून थोडंसं मूव्ज करा आणि त्याचे पण तुम्हाला फायदे होतील. Then we are going to go towards 10वी जी सवय आहे की जेवणानंतर कमीत कमी अर्धा तास अगोदर आणि नंतर, सॉरी, जेवणाच्या अगोदर आणि नंतर अर्धा तास पाणी नाही प्यायचंय. तर अगोदर तर मला वाटतं मोस्टली कोणी पित नाही, पण जेवताना आणि जेवल्या जेवल्या भरपूर पाणी प्यायची सवय खूप लोकांना असते आणि ती थोडीशी टाळावी. ती थोडं कॉन्ट्रोवर्शियल आहे. काही लोक म्हणतात त्यांनी काय फरक नाही पडत, त्यांना काहींना फरक पडतो. पण मी माझा अनुभव सांगेल की कमी ब्लोटिंग होणे आणि डायजेशन चांगलं होणे असे मला फायदे जाणवले स्वतः जेव्हा मी सुरू केलं. त्यामुळे मी प्रयत्न करते कमीत कमी अर्धा तास पाणी नाही प्यायचा आणि it has work. त्यामुळे ही सवय तुम्ही नक्की प्रयत्न करून बघा आणि मला सांगा की तुम्हाला त्याचा काही फायदा झाला की नाही. 11वी जी सवय आहे ती आहे की मिक्स your grains. आणि त्याच्यामध्ये होतं की मी जसं म्हटलं की आता तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे जर मिलेट्स खाणार असाल किंवा किनवा आहे किंवा आपल्याकडे जर नाहीतरी डोसे किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी मिक्स करून पण आमटी किंवा डाळीचा प्रकार केला जातो. सो जर भात खूप खावासा वाटत असेल आणि जर वाटत असेल की अरे थोडं भातापासनं कमी राईस खावा असं इच्छा असेल तुम्हाला वजन कमी कराल किंवा काही तुमचे आपले स्वतःचे काही संकल्प असतील स्वतःसाठी, तर काय करू शकता तुम्ही, वरी म्हणतो किंवा आपण जे ते आणि तांदूळ एकत्र करून तुम्ही समप्रमाणामध्ये म्हणून कमी प्रमाणात राईस खाल्ले जाईल असं करू शकता. सो मध्ये मी 40 दिवस भात आणि चपाती अजिबात नाही खायची असा एक संकल्प केला असाच आणि मी प्रयत्न केला की आपण वेगवेगळं काय करू शकतो, तर त्याचा पण मी व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही तो बघू शकता जर तुम्हाला हे ट्राय करायचं असेल. पण अगदीच जमत नसेल तर तुम्ही नक्की मिक्स ग्रेन करून खाऊ शकता. सो ती एक सवय तुम्ही लावून घ्या की आठवड्यातनं 2दा किंवा 3दा तरी तांदळाबरोबर दुसरं काहीतरी मिक्स करायचं. अर्थात खिचडीचा प्रकार तर आपल्याकडे आहे, किनवा एक आहे, किनवा बरोबर मी वेगवेगळ्या डाळी मिक्स करून खिचडी करते, तो एक चांगला उपाय आहे. सो ते तुम्ही करून बघू शकता. आता 12वी जी सवय आहे ती आहे की सकाळी उठल्या उठल्या आधी अंथरूण लावून घ्यायचं आहे, म्हणजे चादरीची घडी घालायची, बेड नीट करायचा, उशा नीट लावून ठेवायच्या. तेवढी एक पण सवय लावली तर आपला दिवस खरंच खूप प्रोडक्टिव्ह आणि खूप आनंदी जातो. कारण काय होतं ना, सकाळची सुरुवातच एक काम झालं या या ज्या फिलिंगने सुरू होते, त्यामुळे माणसाला अकॉम्प्लिश वाटायला लागतं. त्याचे बरेचसे फायदे पण मी दिले आहे व्हिडिओमध्ये, तुम्ही तो व्हिडिओ परत बघा. पण खरंच आहे, ही खूप उत्तम सवय आहे की उठल्या उठल्या बेड लावला तर आपण ज्या ज्या रूममध्ये जातो त्या त्या रूम पण क्लीन दिसते. तर ती सवय will definitely help you. तर ह्या होत्या आपल्या 12 सवयी, रिकॅप झालेला आहे आणि आता आपण उद्यापासून पुढच्या सवयी चालू ठेवणार आहोत. आपल्याला या वर्षाच्या शेवटीपर्यंत 50 सवयींचा जो खजिना तयार होणार आहे तो आपण या व्हिडिओजद्वारा शेअर करणारच आहोत. आणि तुम्हाला यातल्या कुठल्या सवयी जमतायत, कुठल्या आवडल्या नाहीत, कुठल्या तुम्ही आत्मसात केल्या हे मला नक्की सांगा कमेंटमध्ये, म्हणजे मग मला पण खूप प्रोत्साहन मिळतं अजून व्हिडिओज करायला. Thank you very much for watching आणि सोनापूर्णामध्ये परत एकदा तुमचे स्वागत आहे आणि stay tuned for Mission 50 next videos.